माणसाने नेहमी सतर्क असावे आणि जळगावची जनता सतर्क आहेच. घडले असे, जळगाव रेल्वे स्थानकावर एक कार पार्क केली होती. या कारचा क्रमांक आहे एम एच बारा एस एफ सोळा ऐंशी. ही कार गेल्या दोन दिवसांपासून जळगाव रेल्वे स्टेशनच्या आवारात पार्क केलेली होती. त्या बंद गाडीतून एक विशिष्ट आवाज येत होता. येणारे जाणारे प्रवासी तो आवाज ऐकून घाबरत होते. गाडीत बाॅम्ब वगैरे असावा का अशी शंका नागरिकांना आली. बाॅम्ब शोधक पथकाला बोलवण्यात आले. त्यांनी कारची ड्रायव्हर साईडची काच काढून कारचे दार उघडले. गाडीची डिक्की तपासण्यात आली. तपासणीनंतर कळले की त्या गाडीच्या तांत्रिक बिघाडामुळे तो आवाज येत होता आणि ती गाडी जळगाव तालुका पोलीस स्टेशनच्या महिला कॉन्स्टेबलची असून त्या कामानिमित्त मुंबई येथे गेल्या आहेत. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
रेल्वे स्टेशनला जी कार आता आपण पाहत आहात, एम एच बारा एस एफ सोळा ऐंशी ही जी उभी आहे, ही कार एक अ, महिला कॉन्स्टेबल आहेत ज्योती सुरेश साळुंके, ज्या जळगाव तालुका पोलीस स्टेशनला नेमणुकीच आहेत. त्यांनी ही कार दोन ते तीन दिवसापूर्वी या ठिकाणी पार्क करून त्या मुंबईला गेलेल्या आहेत कामानिमित्त. तो जो आवाज येत होता त्या कारच्या मेकॅनिझममध्ये काही डिफॉल्ट झाल्याने त्याचा इंडिकेशनचा प्रॉब्लेम होऊन त्या इंडिकेशनचं ते अ, आवाज येत होता. संशय आल्याने अ, बाॅम्ब शोधक पथकालाही बोलवलं होतं, कारण सद्यस्थितीचं जे अ, परिस्थिती पाहता काही धोका होऊ नये नागरिकांच्या जीविताला वगैरे, त्या दृष्टीने बाॅम्ब शोधक पथकामार्फतही त्याची पाहणी करण्यात आलेली आहे. खात्री अंती त्यामध्ये अन्य काही आक्षेपार्ह नाही असं आढळून आलेलं आहे. जनतेला एकच आव्हान आहे अ, की पॅनिक होऊ नका. ही जी घटना आहे ही मेकॅनिझम फॉल्ट आहे आणि याच्यामध्ये घाबरण्यासारखं काही परिस्थिती नाही. आपल्याकडं असे कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. अफवांवर विश्वास ठेवण्यापूर्वी आपण कमीत कमी सदर घटनेची माहिती पोलिसांना आणि संबंधित विभागाला द्यावी, नियंत्रण कक्ष वगैरे किंवा इतरांना, जेणेकरून त्याचं त्वरित आता ज्या प्रकारे अ, पाठपुरावा करून अ, त्याचं जे खरं खोटं करण्यात आलं ते खरं खोटं करण्यात येईल. कार चालकाने ते ते नो नो पार्किंगमध्ये अ, उभी केलेली आहे, त्या दृष्टीने जी आर पी वाले त्यांच्यावर कारवाई करतील.
भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.